नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज 19 एप्रिल 2024 म्हणजे लोकसभा निवडणुकीचे पहिला टप्पा. रामटेक लोकसभा मतदारसंघातील हिंगणा तालुक्यातील काही मतदान केंद्रामध्ये सकाळी 7 वाजतापासूनच मतदारांनी गर्दी. येथे मतदार आपले मतदान झाल्यानंतर ओळख म्हणून येथे फोटो काढताना, सेल्फी काढताना आढळून आले व त्यांच्यामध्ये एक उत्साह मतदान केल्याचा दिसून आला. मतदान केंद्रावरती तरुणांपासून ते म्हाताऱ्यांपर्यंत सर्वच वर्गातील स्त्री पुरुषांनी गर्दी केलेली होती. यात 80 वर्षावरील म्हातारे देखील पाहायला मिळाले, तर अपंग असलेले काही व्यक्तीसुद्धा पाहायला मिळाले. शासनाने 80 वर्षावरील व्यक्तींना व अपंग व्यक्तींना घरूनच मतदान करता येईल हे सांगितले असतानासुद्धा मतदान केंद्रावर 80 वर्षाच्या वरचे आणि अपंगसुद्धा पाहायला मिळाले. हे रिजंट इंग्लिश मीडियम स्कूल लोकसभा मतदारसंघ येथील हिंगणा तालुक्यातील असून इथे सकाळीपासूनच मतदारांची गर्दी तर बाहेर वाहनांची गर्दी पाहायला मिळते आहे. हे वाडाडोंगरी जिल्हा परिषद हायस्कूल येथील मतदान केंद्र आहे. या मतदान केंद्रावर देखील 80 वर्षाच्या वरील म्हातारीला तिची नातीन मतदान करण्यासाठी घेऊन जाताना आपल्याला दिसून येत आहे. सकाळी 7 पासूनच मतदारांची गर्दी पाहायला मिळाली. मतदान केंद्रावरती लाईन लागल्या होत्या, तर बूथवरती नंबर काढण्यासाठी गर्दीच पाहायला मिळाली. मतदान करताना मतदारामध्ये सुद्धा एक उत्साह पाहायला मिळाला आणि मतदान केल्याचा आनंद देखील त्यांच्या चेहऱ्यावर दिसून आला. Mahatma Gandhi English medium high school हे एक मतदार केंद्र आहे. या मतदार केंद्रावर सुद्धा मतदारांची गर्दी पाहायला मिळाली. दुपारच्या उन्हाच्या कडक उन्हात देखील मतदारांनी मतदान करण्यासाठी गर्दी केलेली होती.
येथे अपंग व्यक्ती आपली आधाराची घोडी घेऊन मतदान केंद्रावरती मतदान करण्यासाठी जाताना दिसून आले. मोठ्या प्रमाणामध्ये तरुण तरुणी या मतदान केंद्रावरती मतदान करण्यासाठी येताना दिसून आलेत. बऱ्याच लोकांनी बूथवर जाऊन आपल्या चिठ्ठ्या, मतदान यादीतील क्रमांक काढून घेतले, तर बऱ्याच लोकांनी आपल्या मोबाईलवरूनच आपला मतदान केंद्र व मतदार क्रमांक हा काढून घेतल्याचे दिसून आले. हे जिल्हा परिषद हिंगणा रायपूर येथील केंद्र असून इथे मतदारांची गर्दी मात्र पाहायला मिळाली नाही. सकाळी थोडी गर्दी होती, तर उन्हाच्या उसंतामध्ये इथे थोडा विरळच पाहायला मिळाला. हे रायपूर येथील कन्या विद्यालय एक मतदान केंद्र आहे. इथे देखील मतदारांची गर्दी पाहायला मिळाली नाही. धन्यवाद. बघत रहा ताज्या बातम्यांसाठी कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.